नमस्कार, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज बघा नाश्त्यासाठी नवीन काहीतरी एक नवीन पदार्थ बनवणार आहोत. तो बघा, त्यासाठी एक कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता ते आपल्याला मळून घ्यायचे. हे बघा, त्यात गरम पाणी घालायचे. गरम पाण्याने भिजवायचे आपल्याला. गरम पाणी आहे त्यामुळे आपण चमच्याने हलवून घेऊया. थोडं थोडं करून आपल्याला पाणी घालायचं आहे, कारण ते खूप गरम आहे. हे बघा, थोडं आता थंड झाले. आपण हाताने मळून घेऊया. अजून थोडंसं पाणी लागेल. हे बघा, आता हा गोळा तयार झालेला आहे. आपण दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला असाच भिजत ठेवायचा आहे, म्हणजे मऊ होईल जरा. आता आपण असंच झाकून दहा पंधरा मिनिटं असाच ठेवूया. हे बघा, आपण कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. आता पीठ मळून ठेवले, त्यात आपल्याला मीठ घालून मळायचं. मीठ टाकायचं लक्षात नाही, मी मीठ टाकून मळून घेते आता. आणि इकडे बघा, ह्या भाज्या गाजर, कांदा, हिरवी मिरची चिरलेली, आलं, लसूण, कोथिंबीर आणि बटाटा. तर बघा, आता कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. त्यात थोडं तेल घालूया आता.
त्यात थोडी मोहरी आणि जिरं. आता जिरे मोहरी तडतडली का, हे बघा जिरे मोहरी तडतडली आहे. आता आपण आलं लसूण पेस्ट घालूया. आता कांदा घालू, हिरवी मिरची, कांदा मिरची आपण हे करूया, परतून घेऊया. तोपर्यंत कोथिंबीर चिरून घेते. कांदा फक्त ट्रान्सपरंट करायचा, तांबूस नाही करायचा आपल्याला. आता गाजर घालूया. कांदा झाला. तुम्ही दुसऱ्या पण भाज्या घालू शकता, वाटाणा घालू शकता, शिमला मिरची घालू शकता, आपल्या आवडीनुसार आपण भाजी घालू शकता, बीन्स घालू शकता. आपण त्यात मीठ घालूया, चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडंसं लाल तिखट घालू, हळद घालू, धना पावडर घालू, व्यवस्थित परतून घेऊ. कोथिंबीर घालू. टोमॅटो ना ते बटाटा आहे ना कुस्करून घालायचा, नाहीतर मग किसून घालायचा. तर हे बघा मी किसून घेते, म्हणजे व्यवस्थित बाइंडिंग होतं, करता येतो बटाटा किसून घेतल्यावर.
बघा आता बटाटा पण घालून घेऊया आपण. व्यवस्थित मिक्स करून घेऊ आता आपण. आता आपण याच्यावर जरा चाट मसाला घालून ते चटपटीत लागेल. चाट मसाला घालून घेते, सुहानाचा चाट मसाला आहे. हे बघा आपलं हे झालेलं आहे सारणातलं. आता गॅस बंद करते आणि जरा थंड होऊन देते. हे तांदळाचं पीठ जे मळलं ना आपण त्यात मीठ घालायचं राहिलेलं, मीठ घालते आणि मीठ जरा व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. तेल घालते. आपण आता याचे ना छोटे छोटे गोळे करून घेऊ. आता मी याचे छोटे छोटे गोळे करून घेते असे. बघा असे गोळे करून घेते. सर्व गोळे मी असे बनवून घेते एकसारखे. आता मी कढई गरम करण्या कढईत पाणी ठेवलंय, हे बघा ते गरम करायला ठेवलंय. तोपर्यंत आपण हे बॉल कव्हर करून घेऊया. बघा तेव्हा सारण बटाट्याच्या भाजीचं पण बॉल करून घेतले आणि हे याचे पण करून घेतले तांदळाच्या पिठाचे. तर हे बघा असं असं करायचंय, एक एक गोळा घ्यायचा, असा गोळा करायचा आणि त्याच्यात हे घालून घ्यायचं सारण. हे बघा कसा छान झालाय बघा. आता असे सर्व मी बॉल्स करून घेते.
सगळे बॉल मी बनवून घेते आता. हे बघा, ते ह्या प्लेटला तेल लावून घेतलंय, ते आता कढईमध्ये ठेवूया. आणि हे बघा, हे तांदूळ दोन तास भिजत ठेवले होते. त्या तांदळात एक एक बॉल असा बुडवायचा, जास्त नाही लावायचे तांदूळ, असं ठेवून घ्यायचा एक एक. थोडं अंतर राहिलं पाहिजे बॉलमध्ये. आणि झाकण ठेवून आपण पंधरा ते वीस मिनिटं झाकण लावून त्याला शिजू द्यायचं, उकडून घ्यायचं इथे. बघूया आपलं आता झालं का. पंधरा ते वीस मिनिटं ठेवलं होतं आपण. हे बघा किती छान दिसतंय. हे बघा, आता मी गॅस बंद करते. आपण आता ते काढून घेऊया. हे बघा आपले बॉल्स तयार आहे. त्याच्यावर आपण चिली फ्लेक्स घालूया. त्याच्यावर थोडी कोथिंबीर घालू. हे बघा किती छान बॉल्स तयार झालेले आहेत. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.